एका वित्तीय कंपनीने कर्जवसुलीसाठी मालमत्ता विकली, पण कर्जदाराने थेट फसवणुकीचा गुन्हाच दाखल केला.
याच प्रश्नावर अलाहाबाद हायकोर्टाने नुकताच एक मोठा निर्णय दिला आहे. हे प्रकरण होतं एका non banking financial company NBFC आणि एका कर्जदाराचं. कर्जदाराने फसवणुकीचा आरोप लावला, तर कंपनी म्हणाली, आमची कारवाई पूर्णपणे कायदेशीर आहे.
कर्जदाराचं म्हणणं होतं की त्या प्रॉपर्टीची किंमत तब्बल 2000 कोटी रुपये होती.
पण NBFCने कर्जवसुलीसाठी तिचा लिलाव केला फक्त 551 कोटी रुपयांना. इतकंच नाही, तर जमीन हडपल्याचा गंभीर आरोपही फौजदारी तक्रारीत जोडण्यात आला.
इतके गंभीर आरोप असताना कोर्टाने काय केलं? त्यांची निरीक्षणं खूपच महत्वाची होती.
कोर्टाच्या लक्षात आलं की कर्जदाराने DRTमध्ये आधीच प्रयत्न केला होता, पण तिथे यश आलं नाही. आणि अतिक्रमणाचा आरोप तर कोर्टाने थेट फेटाळलाच. पण खरी इंटरेस्टिंग गोष्ट पुढे आहे.
म्हणजेच सरफेसी कायद्याच्या कारवाईला आव्हान देण्यासाठी एक ठरलेली कायदेशीर पद्धत आहे.
आणि याचमुळे न्यायालय कायद्याच्या एका अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळलं.
हे कलम म्हणजे कर्ज देणाऱ्या कंपन्या आणि त्यांच्या अधिकाऱ्यांसाठी एक कायदेशीर कवच आहे.
कोर्टाने म्हटलं की FIRचा आदेश देताना मॅजिस्ट्रेटने या कायदेशीर संरक्षणाचा विचारच केला नाही. आणि या सगळ्या निरीक्षणांवरून अलाहाबाद हायकोर्टाने आपला अंतिम निर्णय दिला. थेट शब्दात कोर्टाने NBFC आणि मालमत्ता खरेदी करणाऱ्याच्या बाजूने निकाल दिला. मग या निकालातून काय शिकायला मिळतं? चला तर मग महत्वाचे मुद्दे पाहूया.
म्हणजेच वसुली प्रक्रियेला विनाकारण फौजदारी आरोपांमध्ये अडकवता येणार नाही, हेच यातून स्पष्ट होतं.